नुकतेच सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडीच्या सिन्नर शहर महिला अध्यक्षा देवयानी वाघ यांच्या नेतृत्वाखाली उद्योग भवन परिसरातील समस्त महिला भगिनींसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित महिलांना वाण वाटप करून पंतप्रधान विश्वकर्मा सन्मान योजनेबाबत सविस्तर अशी माहिती देऊन या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले.
सिन्नर भारतीय जनता पार्टीचे सिन्नर शहर महिला अध्यक्ष सौ देवयानी वाघ यांच्या वतीने उद्योग भवन येथील ज्ञानदा पार्क येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न व पंतप्रधान विश्वकर्मा सन्मान योजनेची माहिती दिली. सिन्नर तालुका विधानसभा निवडणूक प्रभारी जयंत आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, सिन्नर शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे, भाजपा सरचिटणीस विशाल क्षत्रिय, अनिता गांडोळे, प्रिया लहामगे. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी ज्ञानदा पार्क उद्योग भवन येथील युवा कार्यकर्ते करण निकम, संकेत पगारे, मंगेश मोडवे, विनोद बोरगे, विशाल सोनपसारे, अजय सोनपसारे, अमोल बर्गे, अक्षय शिंदे, नवाज शेख, सिद्धार्थ पगारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी गणेश शिंदे.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी अनिताताई गांडोळे, सिन्नर तालुका अध्यक्ष. आज ज्ञानदा पार्क येथे देवयानीताई वाघ यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता. तसेच विश्वकर्मा योजनेची सर्व महिलांना माहिती देण्यात आली व सर्व महिलांनी हळदी कुंकवाचा लाभ घेतला. धन्यवाद.
माझे नाव हिना वसीम शेख. मी इथे ज्ञानदा पार्कमध्ये आली आहे. हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला आहे देवयानी वाघ मॅडमनी. तो आम्ही अतिशय सुंदर साजरा केला आहे आणि विश्वकर्मा योजनेची पण खूप माहिती सांगितली आहे आणि बऱ्याच महिलांनी नाव दिले. अजून सर्व बऱ्याच महिलांनी नाव द्या. धन्यवाद.
दीपिका मोडवे बोलते. आपल्या ज्ञानदा पार्कमध्ये देवयानी वाघ मॅडमनी खूप छान असं हळदी कुंकवाचा आरंभ केला होता. त्याच्यामध्ये आपले भारतीय जनता पार्टीचे शिंदे सर आले होते. त्यांनी पूर्ण आपल्याला विश्वकर्मा योजनेबद्दल माहिती सांगितली आणि ती खूप अत्यंत छान माहिती आहे. आणि त्या BJPमधून आपल्याला ज्या काही योजना आखलेल्या होत्या त्याबद्दल पण त्यांनी खूप छान माहिती दिली आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान झाला. धन्यवाद.
नाव कोमल माळी. आज ज्ञानदा पार्क येथे देवयानी वाघ मॅडमनी खूप छान हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यात BJPचे जे कोणी वरिष्ठ नेते आलेले होते त्यांनी खूप सारी मोदीजींनी ज्या आपल्यासाठी योजना आखल्या आहे त्यांची ज्या महिलांपर्यंत आम्हाला माहिती नव्हती ते सर्व योजना त्यांनी आज आम्हाला माहिती करून दिल्या. आम्ही त्याचा पुरेपूर फायदा घेऊ.
माझे नाव स्मिता गडाख. मी ज्ञानदा पार्क परिसरमध्ये राहते आणि इथे देवयानी मॅडम यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्ताने भारतीय म्हणजे BJPचे जे कार्यकारी अधिकारी आले होते, जयंत आव्हाड पाटील, भाऊसाहेब शिंदे सर यांनी आम्हाला म्हणजे महिलांसाठी ज्या काही नवनवीन योजना आलेल्या आहेत, मोदी सरकारांनी ज्या महिलांसाठी योजलेल्या आहेत, तर त्यांच्याविषयी आम्हाला खूप छान माहिती दिली. त्यानिमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम बी खूप खूप छान पद्धतीने पार पडला आणि खूप छान माहिती मिळाली. धन्यवाद.